दिव्यांच्या औसेची वाचा कथा आणि लाभ कथा वाचल्याशिवाय व्रत राहील अपूर्ण आषाढामोसेला दिव्यांची आवस म्हणतात रविवारी चार ऑगस्ट रोजी दिव्यांची आवस आहे या दिवशी स्त्रिया घरात असलेले सगळे दिवे घासून पुसून लख करतात नंतर ते एकाच ठिकाणी ठेवून त्यांच्या भोवती रांगोळी काढतात रात्री ते सर्व दिवे तेल वाती घालून प्रज्वलित करतात त्यांची मनोभावी पूजा केली जाते गोडाचा नैवेद्य दाखवला जातो सूर्यरूपा आणि अग्निरूपा दिव्या तू स्वतः तेज आहेस प्रकाश आहेस तू आमच्या पूजेचा स्वीकार कर आमच्या सर्व इच्छा पूर्ण कर अशी त्याची प्रार्थना करतात त्यानंतर उप उपलब्ध असलेली जी दिव्यांची कहाणी सांगितली जाते तिचे भक्तीपूर्वक श्रवण करतात दिव्याच्या अवसेची कथा ऐकल्याने उत्तम आरोग्य दीर्घायुष्य अपार धनसंपदा लाभते अशी श्रद्धा आहे ती कथा अशी आहे तामिळ प्रांतात पशुपती शेट्टी नावाच्या गृहस्थाला विनीत आणि गौरी नावाची दोन मुली होती त्या दोघांनी स्वतःच्या विवाहापूर्वीच भविष्यात होणाऱ्या आपापल्या मुलांचे विवाह परस्परांच्या मुलांशी लावून द्यायचे असे ठरवले पुढे विवाहानंतर यथाकाल गौरीला तीन मुली झाल्या त्यापैकी धाकट्या मुलीचे नाव सगुना होते विनीतला तीन मुलगी झाली पुढील काळात गौरी श्रीमंती उपभोगत होती परंतु विनीतला दुर्दैवामुळे अचानक दारिद्र्य आले त्यामुळे लहानपणी भावाला दिलेले वचन न पाळता गौरीने आपल्या दोन मुलींचे विवाह दुसऱ्या श्रीमंत मुलांशी करून दिले धाकट्या सगुणाला आईचे वागणे आवडले नाही तिने आईचा विरोध मोडून विनीच्या धाकट्या मुलाशी लग्न केली गरिबी ते इथे आनंदाने संसार करू लागली आईवडिलांनी रागाने तिच्याशी संबंध तोडून टाकले पुढे एकदा त्या राजाचा राजा एके ठिकाणी स्नानासाठी गेला स्नानाच्या वेळी त्याने आपली बहुमूल्य अंगठी काढून जवळच्या कट्ट्यावर ठेवली होती ती अंगठी खाण्याची वस्तू समजून एका घारीने पळवली मात्र ती खाण्याच्या लायकीची नाही हे कळताच तिने ती अंगठी नेमकी सगुणाच्या घराच्या छपरावर टाकली ती सगुणीला मिळाली सगुणाने चौकशी करता तिला ती अंगठी राजाची असल्याचे कळले तिने प्रामाणिकपणाने ती राजाला नेऊन दिली राजाने खुश होऊन तिला मोठ्या रकमेचे बक्षीस दिले शिवाय तिला आणखीन काही हवे असल्यास मागण्यास सांगितली तेव्हा तिने येत्या शुक्रवारी आमोसेला फक्त माझ्या घरी दिवे लावलेले असतील बाकी पूर्ण राज्यात कोणीच दिवे लावू नयेत अशी इच्छा प्रदर्शित केली राजाने तशी दौंडी पिटण्याची व्यवस्था केली त्याप्रमाणे आषाढ आमावसेला सगुणाच्या घराव्यतिरिक्त संपूर्ण राज्य अंधारात बुडून गेले इकडे सगुणाने घरात सर्वत्र देवे लावले नंतर तिने आपल्या दोन्ही धीरांना घराच्या पुढच्या आणि पाठच्या दारात उभी केली तिने घराच्या पुढच्या दारात उभ्या असलेल्या धीराला सांगून ठेवले की जी जी सभाषणबाई घराघरात गहरा प्रवेश करू बघेल तिच्याकडून मी पुन्हा कधीही या घरी येणार नाही असे वचन घ्या मगच तिला बाहेर जाऊ द्या तिने सांजेच्या वेळी माता लक्ष्मी देवी त्या राज्यात आली तिला सर्वत्र अंधार दिसला मात्र सगुणाचे घर दिव्यांच्या प्रकाशनाने उजळले होते तिथे जाऊन लक्ष्मी माता सगुणाच्या घरात प्रवेश करू लागली तेव्हा तिथे उभ्या असलेल्या दीराने सगुणाने सांगितल्याप्रमाणे आधी शपथ घ्यायला लावून मगच तिला घरी येऊ दिले लक्ष्मी घरात येताच आधीपासून घरात असलेली दारिद्र्याची देवी अक्काबाई तातडीने मागच्या दारातून बाहेर पडू लागली तिथे उभ्या असलेल्या दिराने तिला पुन्हा कधीही परत न ने येण्याचे वचन घेतले मगच बाहेर जाऊ दिली त्या दिवसापासून सगुणाचे घर अखंड सुखसमृद्धीने भरून गेले राज्यातील सर्वच जण सगुणालाच लक्ष्मी मानू लागले ही दिव्याच्या अवसेची कथा तुम्हालाही फळू ही, ही शुभेच्छा व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह धन्यवाद